डोंबिवलीमध्ये ओला आणि उबर चालकांनी त्यांच्या मागण्यांसाठी बुधवारी 16 तारखेला बंद पुकारलाय. डोंबिवली पूर्वेकडील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ओला व उबेर चालकांनी एकत्र येत सरकारवरती नाराजी व्यक्त केली आहे. पत्रकारांशी बोलताना चालक म्हणाले, ओला आणि उबर सारख्या कंपन्यांनी निश्चित केलेलं भाडं खूप कमी असून ज्यामुळे त्यांचं नुकसान होत आहे आणि त्यांचं शोषण देखील केलं जात आहे. चालकांच्या मुख्य मागण्या म्हणजे भाडे वाढवणे, त्यांची सुरक्षितता सुनिश्चित करणे आणि कामाच्या परिस्थितीमध्ये सुधारणा करणे. चालकांनी त्यांच्या मागण्यांकडे लक्ष देण्याचं आणि योग्य पावले उचलण्याचं आवाहन सरकारला केलं आहे. मुंबईतील ओला आणि उबर चालकांनी 15 जुलै रोजी संप पुकारला होता. कमी भाड्यामुळे त्यांचं उत्पन्न कमी झालं होतं आणि त्यांचं नुकसान होत होतं. कंपन्यांनी कमिशन दर कमी करावा आणि त्यांची सुरक्षितता सुनिश्चित करावी अशी त्यांची मागणी होती. ओला आणि उबर चालकांचं म्हणणं आहे की 10 किलोमीटरच्या प्रवासासाठी त्यांना कमी पैसे मिळतात आहे, ज्यातून इंधन, देखभाल, कमिशन आणि कर वजा केल्यानंतर काही शिल्लक राहत नाही आहे. सरकारच्या नियमाप्रमाणे रेट मिळावा या मागणीकरता डोंबिवलीतील ओला उबर चालकांनी 16 तारखेला बुधवारी हा बंद पुकारलाय. आमच्यावरती भरपूर अन्याय आहे. दिवसरात्र एक करून आम्हाला रेट कमी मिळत आहे. महागाई वाढत असताना आम्ही EMIवरती गाडी चालवतोय. आता कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करावा असा प्रश्न आता आम्हाला पडला आहे. आता तर आमची परिस्थिती अशी आहे की आम्ही गाडीचा EMI भरू शकत नाही. तर मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे कंपनीने निवेदन दिलं आहे की व्यवस्थित रेट देऊ, पण आज ओला आणि उबेरवाले मनमानी करत आमच्यावरती अन्याय करत आहे. सरकारकडे आमची मागणी आहे की आमच्यावरती अन्याय होणार नाही यांच्याकडे लक्ष द्यावं. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना आमची विनंती आहे की आम्हाला योग्य तो न्याय द्यावा. हा प्रश्न सुटला नाही तर आमच्यावरती उपासमारीची वेळ येईल असं चालकांचं म्हणणं आहे. तर सरकार आमचं म्हणणं ऐकून आमच्या मागण्या लवकरच मान्य करतील अशी देखील आम्हाला अपेक्षा आहे.